नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. बघा, आपण असेच नवनवीन वेगवेगळे विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असतो. तर चला, आज आपण असेच एका विषयावरती आज बोलणार आहोत. तर तो विषय असा आहे की मी आज ड्युटीवर आलो होतो आणि आल्यानंतर मला काही गायी दिसल्या. तर त्या गायींकडे जे गवारी होते तर ते खूप म्हणजे असे माझ्या मनाला तर चटका देऊन गेले. कारण त्यांचं शिक्षण, त्यांचं राहणीमान, त्यांच्या ज्या काही सुखसुविधा असतील या सगळ्यांपासून ते वंचित होते. तर ते कोण होते आणि कसे होते ते आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चला, आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करू आणि जाऊया त्यांच्याकडे. तर हा बघा, आपला आज गवारी आहे इथं आणि एक तो दुसरा आहे, तो गेलाय गाय घेऊन आता. नाव काय रे तुझं?
ज्ञानेश्वर.
हा, ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर.
आदिवासी आहे का?
हा.
बघा, हा एक गवारी आहे आणि गाय त्याच्या इकडे लावलेले आहेत बघा. हे बघा, इकडे गाई आहेत. आणि तो एक दुसरा आहे, त्याचं नाव काय? मोदी. ओरिजिनल नाव काय त्याचं?
मोदी.
मोदीच नाव आहे. अरे वा. बरं, तो आला का त्याला विचारू आपण. हा, पगार किती भेटतो तुम्हाला?
मला वर्षाला 20.
वर्षाला 20,000. अच्छा. आणि त्याला
त्याला वर्षाला 10,000.
वर्षाला 10,000. अच्छा, बरं. जेवणाची सोय कशी काय? घरीच का?
हा, इथंच घेऊन येतात.
येत घेऊन येतात का?
हा.
घेऊन येतात?
नाही, इडच.
हां, इडच. मग जेवणच नाही इकडे?
हा?
इकडे जेवणच नाही का?
नाही, इडच जेवतो ना मालकाच्या.
मालकाच्या घरी जेवतो असं. अच्छा अच्छा अच्छा. तर बघा, आजचा मित्र आहे, हा गायींकडे आलेला आहे आणि एक दुसरा आहे, तो पण आपण थोड्याच वेळाने बघूया. तर चला त्याच्याकडे जाऊ. हा बघा, हा एक मोदी आलाय. नाव काय रे तुझं?
मोदी.
ओरिजिनल नाव काय तुझं? खरं नाव?
मोदी. हा.
मोदीच नाव आहे.
हो.
आलं, कोण नाव ठेवलं?
त्याच्या आई बापांनी. आई बापानी.
हे बापन. हा,
आक्या माहित आहे का? आक्या आक्या आक्या.
अक्षा.
अच्छा, हे दोघं जण गावावर आहेत आणि यांच्या गाय तिकडे चरतायत. तर हे आले आहेत माझ्याजवळ. दोघं आदिवासीच आहे ना?
हो.
कुठले तुम्ही?
मी तर पहिल्याच आहे, हा तळवाड्याचा आहे.
पैण्याचा, हाताळवाड्याचा. अच्छा, बरं. मग कशी काय मजा आहे तुमची?
बरे.
शाळा किती शिकले?
शाळेत नाही जाते.
शाळेत जातेच नाही, मग गेलेच नाही शाळेमध्ये? दोघे नाही का? तू नाही गेला का बरं? काय रे, का नाही गेले?
टाकले नाही.
शाळेतच टाकलं नाही? बरं, चालेल. गाय कुठे आहे तुमच्या?
ते तिकडे याच्या गोठ्यात आहे आणि माझ्या तिकडे.
हां, अच्छा, बरं. चला मग गाय आणल्या का चारायला? म्हणजे गोठ्यातून बाहेर आणल्या का मग आपण गाय पाहू? हं? चालेल.
करू का? दिलेला दांडा नाही होत तुला. डान्स कर रे एकदा मध्ये.
डान्स पण येतो का तुला?
येतो.
कर रे,
दोघांना येतो पण.
कर ना डान्स, कर ना एक.
कर रे मध्ये.
तुला पांघरायला नाही का काही?
आहे ना. कर ना.
काय
दुकान नाही, मी सांगते ना. नको, तू पहिले कर. तुझं नाव काय असली? भारत.
यार लागेल ना.
कबड्डी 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 कबड्डी.
ए उठा रे, लागला असेल.
काय
लागला ना, उठा, पाऊस आला, पळा.
तो लागला ना, माझ्यावर नाही लागेल.
तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. परंतु या मुलांना जर आतापासून शिक्षणच भेटलं नाही तर त्यांचं पूर्ण आयुष्य हे बरबाद होणारच आहे. म्हणून माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की कुणीही असो त्या ठिकाणी, आदिवासी असो, SC असो, OBC असो, कुणीही असो, अतिशय गरीब परिस्थिती जरी असली तरी आपल्या मुलांना नक्की शिकवा, कारण त्यांचं शिक्षण हे उद्याचा त्यांचं भविष्य घडवणार आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या मुलांना शिक्षण हे द्याच. भले खायला नसलं तरी चालेल, पण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे आजच्या याच्यामध्ये.
तर मित्रांनो, आदिवासींची एवढी हालत आहे की त्यांना शिकता पण येत नाही. आता या मुलांचाच बघा, घरची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी इकडे गाय वळण्यासाठी त्या मुलांना पाठवलेलं आहे. तर या म्हशी आहेत त्यांच्या बघा. 10-20 हजार रुपये वर्षाला म्हणजे काहीच परवडण्यासारखं नाही आहे. तरी अशा परिस्थितीमध्ये त्यांचं शिक्षण म्हणजे सगळ्या ज्या सुखसुविधा येतात त्यांना भेटत नाही. आता शिक्षणापासून वंचित असल्यामुळं ते काही सुधारू शकत नाहीत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.